नमस्कार मित्रांनो, आज नागपंचमीचा सण. नागपंचमी निमित्त आपण सगळेच अत्यंत भक्तिभावाने, आदराने नागपंचमीचा सण साजरा करतायत. या सणानिमित्त माझ्याकडनं माझ्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या आईवडील, भाऊ बहीण आणि एकूणच साऱ्या मंडळींना खूप साऱ्या शुभेच्छा. खरं म्हणजे आपण उत्सवप्रियच असतो आणि असलोही पाहिजे. उत्सवाच्या निमित्तानं आपल्या अंगामध्ये एक ऊर्जा संचारते. काही दैवतांचं आपण पूजन करतो, चांगल्या गोष्टी घेतो आणि त्या गोष्टीच आपल्याला बळ देत असतात, ऊर्जा देत असतात. ज्यांच्याकडनं आपण घेतो त्याला समर्पण करण्याची वृत्तीही बळावत असते.
एकदा कलर केल्यानंतर
ही देण्याची वृत्ती, ही बळ समर्पित करण्याची वृत्तीही आपल्या अंगी यावी आणि म्हणूनच आपण अनेक सण उत्सव साजरे करत असतो.
नंतर कर.
त्यामधलाच हा नागपंचमीचा सण. मित्रांनो, नागपंचमीचा सण हा फार पुरातन काळापासून साजरा केला जाते. याला अनेक संप्रदायानुसार, अनेक धर्मानुसार वेगवेगळे संदर्भ आहेत. काही म्हणतात की कालिया नागाचं मर्दन केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण जेव्हा बाहेर आले त्या आनंदाप्रित्यर्थ हा सण सुरू झालाय.
बस बस.
तर नागलोक, इथले हे मूळ लोक, या नागलोकांवर आर्य लोकांनी विजय मिळवला, त्या विजयाच्या प्रित्यर्थ हा सण साजरा केला जातो आहे. आणि म्हणून मग काही लोक हा सण साजरा करतात, तर काही मात्र या सणाकडे आपला पराजय या दिवशी झाला म्हणून याकडे वेगळ्या दृष्टीने पाहतात. आपण जर शेतकऱ्याच्या दृष्टीने या सणाकडे पाहिलो तर निश्चितच साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे आणि म्हणून मग आपण मित्राची परतफेड या निमित्तानं आपण केली पाहिजे.
ते युजर नेम पासवर्ड काय करायचं? तू तोंडाने जाय.
पण नागपंचमी करताना काही गोष्टीही आपण पाळल्या पाहिजे.
सोडवली लोक.
जुन्या प्रथा, जुन्या रूढी, जुन्या समजुती, कदाचित जुन्या श्रद्धा आणि त्यासोबत काही निर्माण झालेल्या अंधश्रद्धाही असतील, त्या आपण पुन्हा तपासून पाहिल्या पाहिजे. आज आपण फार भक्तिभावाने वारुळाकडे जातो आहे आणि तिथे नागाला पकडून आपण दूध आणि त्याला लाह्या देतो आहे. विचार करा, दूध हे नागाचं खाद्य आहे का? नाही. साप हा पूर्णतः मांसाहारी प्राणी आहे. बेडूक, सरडे, कीटक, उंदीर हे त्याचे खाद्य आहे. तो दूध पित नाही, पण त्याला पकडून बळजबरीने दूध पाजले जाते. आणि मित्रांनो, दूध पाजल्यानंतर काही 3-4 दिवसानंतर त्याला रोग होतो, बिमारी होते आणि तो बिमारीमध्ये मरण पावतो. आपण फक्त त्याला दूध पाजताना एवढंच पाहतो. अर्थात ती आपली श्रद्धा असते, पण हीच श्रद्धा त्याच्या जीवावर उठते. दूध पाजल्यानंतर त्याचं काय झालं याचं कोणीही पाहत नाही आणि म्हणून सापाला दूध पाजू नये. यामुळे साप मरतील, साप नष्ट होतील आणि साप जर नष्ट झाले तर आपण सगळे शेतकरी संकटामध्ये येऊ. कसे? मित्रांनो, साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. उंदराचं एवढं प्रमाण वाढलेलं असतं की एक उंदराची जोडी वर्षाला साधारणतः 888 उंदरांना जन्म देतोय. किती? 888 उंदरांना जन्म देतोय. 3 पोत्यांपैकी, 3 क्विंटलपैकी 1 क्विंटल अन्न हे दरवर्षाला उंदीर खातात. विचार करा, म्हणजे माणसाच्या हिश्श्याचा किती मोठा भाग उंदीर फस्त करतात. आणि अशीच जर उंदरांची संख्या झपाट्याने वाढत गेली तर माणसांचं काय होईल? आणि म्हणून मग उंदरांची संख्या मर्यादित ठेवण्याचं काम, कारण सापाचं मुख्य खाद्य हे उंदीर आहे. उंदरांची संख्या मर्यादित ठेवण्याचं काम साप करतात. एक घोणस नावाचा साप वर्षाला साधारणतः 356 उंदीर खातो. विचार करा की असे कितीतरी साप उंदरांना खाते. पर्यावरणाचं चक्रच असं असतं मित्रांनो की कोणतीही गोष्ट, कोणतेही प्राणी त्यांचा अतिरेक होऊ नये, सगळं मर्यादित असावं. आणि म्हणून सापाला आपण मारू नये. साप हा माणसांचा मित्र आहे. सापाबद्दल मित्रांनो अनेक गैरसमज आहे की एका सापाला मारल्यानंतर दुसरा साप तिथे येतो आणि आपला डूख धरतो आणि नंतर केव्हा तर तो आपल्याला मारतो. साप दूध पितोय, असे अनेक गैरसमज ते आपण काढले पाहिजे. साप हा आपला मित्र आहे. सापाला आपण वाचवलं पाहिजे. सापाबद्दलचं ज्ञान शाळा महाविद्यालयांमधून आपल्या मित्रांमध्ये, आपल्या बुजुर्गांमध्ये, आपल्या वडीलधाऱ्या माणसांमध्ये आपण सांगितलं पाहिजे. जे आपण सापाबद्दलची भीती बाळगतो तेवढे साप विषारी नसतात. काही मोजकेच साप विषारी असतात, पण तेही सापाचं वैशिष्ट्य असं की त्यांना डंख, आपण त्यांना काहीतरी इजा केल्याशिवाय ते आपल्यावर पलटवार करत नाही. निसर्गातला कोणताही प्राणी त्यांना इजा केल्याशिवाय ते आपल्यावर पलटवार करत नाही. त्यांना असुरक्षितता वाटत असेल, त्यांना इजा केली असेल तरच ते आपल्या म्हणजे त्यांच्या स्वतःच्या रक्षणासाठी, बचावासाठी ते आपल्यावर वार करतात. आणि म्हणून मित्रांनो, सापाला आपण वैरी न मानता आपण मित्र मानलं पाहिजे, त्याचं रक्षण केलं पाहिजे. सापाचं रक्षण यातच आपलं संरक्षण आहे. अशा पद्धतीने जर आपण नागपंचमी करत असू, वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासून जर आपण नागपंचमी करत असू तर जुन्या सणांना नवा अर्थ दिल्यासारखं होईल. जुन्या गोष्टींना आधुनिक काळामध्ये नव्या माध्यमातून आपण समाजासमोर सादर केल्यासारखं होईल आणि आपला वैज्ञानिक दृष्टिकोन आपण जोपासला असं होईल. कोणतीही गोष्ट वाईट नसते, त्याच्याकडे आपण कोणत्या अँगलने पाहतो ते महत्त्वाचं असतं. नागपंचमीकडे नवीन विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पहा. साप हा आपला वैरी नसून साप हा मित्र आहे, या मित्रत्वाच्या दृष्टिकोनातून पहा. म्हणजे मग कसं, आपण शेतकरी ना सगळे, शेतकऱ्यांची भरभराट होईल. एकदा सापाला मित्र माना आणि जग असं मैत्रीमय करा. एवढा जरी या निमित्तानं आपण संदेश आचरणात आणला, इतरांना सांगितला, तर मला वाटते आपण नागपंचमीचा सण अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा केला याचा निश्चितच तुम्हाला, मला आणि सर्वांनाच आनंद होईल. धन्यवाद.